चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत मटकीची डाळ. डाळ कांदा बनवणार आहोत. मी भिजत ठेवलं होते डाळ 10 ते 15 मिनटं. लसूण आणि कढीपत्ता, एक टमाटा, कोथिंबीर आणि एक मोठा कांदा. चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen. हे बघा, तेल गरम व्हायला ठेवले. आता टाकत आहोत आपण थोडेसे जिरे, थोडेसेच टाकून कढीपत्ता आणि लसूण. एक कांदा, कांदा थोडंसं लालसर करून घ्यायचं आपल्याला. हे बघा, कांदा थोडासा लालसर झाले. आता टाकत आहोत आपण एक टमाटा. टमाटा लवकर विरघळण्यासाठी थोडंसं मीठ, एक अर्धा चमचा. थोडीशी कोथिंबीर. आता टाकत आहोत आपण मसाला, लाल तिखट, हळद, घरचा काळा मसाला, कांदा लसूण मसाला आहे, धना पावडर, थोडीशी हिंग, आता टाकत आहोत डाळ. मटकीची डाळ आहे. 10 ते 15 मिनिटं भिजवून घेतली. आता टाकत आहोत आपण थोडंसं पाणी. आता टाकत आहोत मीठ. मगाशी थोडंसंच टाकले.
आता याला 10 मिनटं एकदम स्लो गॅसवरती शिजू द्यायचं आहे. 10 मिनिटांनी रेडी होईल आपली भाजी खाण्यासाठी. हे बघा, ह्याला झाकून ठेवणार आहे. हे बघा, आपली डाळ रेडी आहे. हे बघा, आपली डाळ रेडी झाली. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या वेळी.